मंगेश ससाने, नवनाथ वाघमारे, रमेश शेंडगे, जयसिंग शेंडगे, लक्ष्मणराव गायकवाड, इक्बाल अन्सारी, स्नेहा सोनकाटे, तेरी तांडेल, बापू भुजबळ, अरुण गरमाटे, संगीताई खोत, मेनुद्दीन बागवान, सविता मदने, बळीराम खटके, संजय विभूती विभूते, विष्णू माने. सर्व माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, सर्वप्रथम मी इथले जे आमचे कार्यकर्ते आहेत ज्यांनी हा मेळावा घेण्यासाठी प्रचंड कष्ट घेतले, खर्च केला, मी या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांना तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, त्यामुळे तुमचे सुद्धा मनापासून आभार. आज सकाळी कोल्हापूरला आलो, आमचं दैवत महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर येत आहेत. पण विशेषतः शाहू महाराजांच्या कोल्हापुरामध्ये पाऊल टाकलं, अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि या मेळाव्याला येण्यासाठी निघालो. आणि मग ती माहिती आली, हा सांगली जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे, कलाकारांचा जिल्हा. शाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील, पठ्ठे बापूराव, बाल गंधर्व बापू वीरू वाटेगावकर. आणि हेही खरं आहे, आजकालच्या अलीकडच्या काळामध्ये जे राज्यकर्ते झाले त्याच्यातील वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील आणि असंख्य असे जे आहेत चांगले लोक आहेत, या सगळ्यांचा हा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये पदार्पण केलं. मी वसंतदादांचं नाव घेतो, खरा वसंतदादा मुख्यमंत्री होते, मी नगरसेवक होतो आणि आमच्या अंजीरवाडी गणपतीचा मी अध्यक्ष. आणि त्या अंजीरवाडीमध्ये आपल्या आटपाडीचे अर्जुन तातोबा ढगे, अर्जुनराव ढगे, आणखी सगळे ढगे कंपनी सगळे, ती सोना चांदी गाळणारे सगळे. आम्ही सांगितलं, दादा तुम्ही या. दादा ताबडतोब आले, तब्येत बरी नसताना आले. एक तर कथा अशी आहे की सांगलीवरून लोक भेटायला निघाले दादा ट्रकमधून. शेतात काम करणारा गरीब माणूस म्हणतो, कुठे चालला रे? दादाला भेटायला चाललो. अरे थांबा, मी पण येतोय. आणि असाच उघडा पडका तो आमचा शेतमजूर गाडीत बसला ट्रकमध्ये, तिथे गेला. दादा विचारलं, काय रे, अरे तो खमीस कुठे आहे? नाही दादा, असंच निघालो. दादानं खमीस काढून दिलं. ते वसंतदादा कुठे आणि आताची ही मंडळी, हीच रॅली इथं कशाला आणि तीच रॅली इथं कशाला? अरे जरा काहीतरी जे आपल्या वाडवडिलांनी जे सगळ्यांना बरोबर घेतलं, गोरगरिबांना बरोबर घेतलं, त्याची काहीतरी जाणीव ठेवा. सगळ्यांनीच तुम्हाला मतं दिली आणि तरी तुम्ही, आम्ही काही तुमची काही खासदारकी घ्यायला नाही आलो. लोक ज्याला निवडून द्यायचे ते देते, पण ही अशी ही माणसं होती. आता त्याचा काही लवलेश काही दिसत नाही. इथे आमच्या धनगर समाजाचे लोक फार मोठ्या प्रमाणावर आहेत. मला तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला मल्हारराव होळकर माहिती आहे, पुण्यश्लोकी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर माहिती आहे. पण मी तुम्हाला सांगतो, राजा श्री जे आहे, राजर्षी चक्रवर्ती राजा यशवंतराव होळकर याचं चरित्र तुम्ही सगळ्यांनी वाचलंच पाहिजे. अतिशय मर्दुमकी असलेला माणूस. अरे सत्तावीस वेळेला त्याने इंग्रजांना हरवलं. पस्तीस वर्षाचं आयुष्य फक्त. या पुण्याला भेटायला आले पेशव्यांना, गफलतीनं त्यांच्या भावाला मारलं, त्यांच्या बायका पोरांना अटक केली. यशवंतराव तिथून एकटेच निघाले. कुठे नागपूरला गेले तर तिथे पेशव्यांनी त्यांना अरेस्ट केलं. तिथून त्यांनी तुरुंगातून उडी मारली, दिल्लीत गेले, तिथे पेशवे मागे लागले. पण यशवंतराव घाबरले नाही, एकटेच निघाले, जंगलातून वाट काढत गोरगरीब भिल्लांची सेना निर्माण केली. पुन्हा एकदा आपलं राज्य केलं. पेशव्यांना पण हरवलं, शिंदेना पण हरवलं आणि इंग्रजांना सत्तावीस वेळा हरवलं, पस्तीसाव्या वर्षी. आपण वाचलं पाहिजे. या महाराष्ट्राला प्रबोधन चळवळीचा मोठा वारसा. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना बरोबर घेऊनच लढले. त्यांच्याबद्दल काय सांगावं बाबा. बहुजन प्रतिपालक होते. त्यांनी मराठा क्षत्रियांबरोबर रामोशी, कोळी, सोनकोळी, मुस्लिम, बेरड, महार, मांग, माळी या सगळ्या जातीतले लोक आणि शेतकऱ्यांकडून सैनिक आणि सरदार नेमले.
सगळ्यांना समान स्थान होतं, गरिबांना स्थान होतं. दरारा असा होता एकेका तुकडीचा शिवाजी महाराजांच्या, पाचशे लोकांची तुकडी, घाम फुटायचा सगळ्यांना. मुसलमान होते, एकशे तेवीस मुसलमान सरदार होते महाराजांच्या सैन्यामध्ये. सिद्धी अब्राई, सिद्धी जोहर, मसूद खान, अंबर बहार, शमा खान, नूरबाख, नूरखान बेगम, मदारी मेहतर, काझी हैदर, किती नावं सांगा, अनेक. अंगरक्षक त्यांची बॉडीगार्ड तीन मुसलमान होते. त्यांनी सगळ्यांना बरोबर घेतलं, हिंदूंनाही बरोबर घेतलं, मुसलमानांनाही बरोबर घेतलं, त्यांनी हिंदू मधल्या लहान लहान जातींना बरोबर घेतलं. शिवछत्रपती आग्र्यामध्ये तुरुंगात सापडले, पेटाऱ्यातून पडद्याचा घाट त्यांनी घातला आणि लोकांना तिथे तिथल्या संरक्षक जे पोलिसांना, तिथले जे त्यांचे सैनिक मुघलांचे, त्यांना संशय येईल म्हणून मदारी मेहतर नावाचा मुसलमान सैनिक महाराजांच्या अंथरुणावर महाराज बनून झोपला. त्या सगळ्या मुघलांना वाटलं महाराज झोपलेले आहे आणि महाराज पेटाऱ्यातून निघाले. नंतर हा मदारी मोहतर, मदारी मेहतर मुसलमान हा सुद्धा पोहोचला रायगडावर आणि महाराजांनी सांगितलं, माग तुला काय पाहिजे? त्यांनी सांगितलं, महाराज मला काय नको, फक्त ह्या सिंहासनाची जबाबदारी, त्याची साफ सफाई ही फक्त मदारी मेहतर करील, आणखीन कुणी नाही. काय झालं? ही अशी माणसं होती. बारा बलुतेदार, बहिर्जी नाईक रामोशी, सदोबा माळी माळी, संभाजी करवर धनगर, नेमाजी शिंदे धनगर, येसाजी गायकवाड माळी, शिवा काशी न्हावी, जीवा महादा न्हावी, येसाजी कंक कोळी, सूर्याजी मालुसरे धनगर, तानाजी मालुसरे, लायाजी पाटील कोळी, कान्होजी आंग्रे कोळी, बाजीप्रभू देशपांडे कायस्थ, मदारी मेहतर मुस्लिम, काजी हैदर मुस्लिम, रायप्पा महार महार, सिदाप्पा महार, हे अशी सगळी माणसं होती. तेव्हा महाराष्ट्र उभा राहिला छत्रपतींनी. पण आता आता वेगळं चाललंय गड्या हो. छत्रपती शिवाजीचं नाव घेतात शिवाजी महाराजांचं आणि आपल्याच लोकांवर हल्ले करतात. मागच्या ऑगस्ट सप्टेंबर दोन महिने मला शिव्या देत होता हा तिथला नवा नेता. मी काही केलं बोललो नाही, पण बीडला त्याने आमदारांची घरं जाळली.
ओबीसी कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळले, हल्ले केले, त्यांच्या बायका मुलांचे जीव धोक्यात घातले, राख रांगोळी केली त्यांच्या घराची. त्यावेळेला छगन भुजबळ तिथे गेला आणि जायच्या अगोदर आणि गेला आणि सांगितलं, आता छगन भुजबळ गप्प बसणार नाही, तुम्ही अशा रीतीनं जे ओबीसीना आणि या सगळ्या लोकांना वेठीस धरू शकत नाही, त्यांची घरं दारं जाळण्याचा काय अधिकार आहे तुम्हाला? छगन भुजबळ तिथे गेला. अंबडच्या लोकांनी आले, भुजबळ साहेब मिटिंग घ्यायची कुठे? या नव्या नवा जो नेता आहे ना त्यांच्या अड्ड्यामध्येच जवळच. म्हटलं येतो. सोळा तारखेला राजीनामा दिला मंत्रिपदाचा आणि सतरा तारखेला अंबडला लाखो लोकांची जाहीर सभा घेतली. मी सांगितलं, मंत्री आमदार हे सगळं नंतर, पहिल्यांदा हा महाराष्ट्र वाचवला पाहिजे आणि हा महाराष्ट्र सगळ्यांचा, कारण महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले. हा मराठा विना राष्ट्र, मराठा म्हणजे आपण सगळे, मराठा विना राष्ट्र गाला नसता. खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. हा महाराष्ट्र असा लोळा पांगळा होऊन जाईल. गावागावातून हल्ले होत आहेत, आमच्या नाभिक बांधवांच्या दुकानावर हल्ले होतात, लहान लहान मुलांची डोकी फोडली जात आहे, अनेक वेळा त्यांच्या तक्रारी घेतल्या जात नाहीत. रात्री बारा वाजता एस पी ला फोन कर, याला फोन कर, काय चाललंय, कशासाठी? तुम्हाला आरक्षण पाहिजे, जे काही कायद्याने ते घ्या. आम्ही काही मागतच नाही. आम्ही सांगितलं आमच्या आरक्षणाला धक्का लागू नका, आम्ही काही मागत नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या. खरं म्हणजे इथं मराठा समाज, तिथे पटेल, पाटीदार, आमका तिकडे जाट, ह्या सगळ्यांची मागणी होती ओबीसी मध्ये. पण मोदी साहेबांनी दहा टक्के ई डब्ल्यू एस म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासांना आरक्षण दिलं. वरची सगळी आंदोलनं बंद. महाराष्ट्रामध्ये सुद्धा दहा टक्क्यामध्ये साडेआठ टक्के मराठा समाजाच्या लोकांना आरक्षण मिळालं, त्याचा फायदा त्यांनी घेतला. अरे तुम्ही हेही घेतलं, कुणबी म्हणून इकडेही तुम्ही येऊन राहिला, परत मराठा आरक्षण पण तुम्हाला पाहिजे. अगोदर म्हणाले नोंदी आहेत तिकडे तेलंगणामध्ये, आणि म्हटलं मग ठीक आहे, खरं असेल तर घ्या कुणबी. मग म्हटलं सगळा मराठवाड्यालाच घ्या, सगळा मराठवाड्यात मराठा, त्यांना ओबीसी दाखले द्या, कुणबी द्या, मग महाराष्ट्रातल्या लोकांना द्या. अरे सगळ्यांनाच कुणबी व्हायचं, मग या महाराष्ट्रामध्ये मराठा राहणार आहे का नाही? का सगळा मराठा संपणार आहे?
काय विचार आहे? बरं, कुणबी व्हायचं आणि परत सांगत आम्ही मराठा, आम्ही मराठा. ते एका जातीसाठी लढतात, ते खरं आहे, ते एकटेच भाषण करतात. आमच्याकडे अनेक लोक भाषण करतात, काय करणार? माझ्याकडे तीनशे चौतीस जाती आहे. प्रत्येक जातीच्या माणसाला मला प्राधान्य द्यावं लागतं. प्रत्येक जातीचा लीडर येऊन बोलतो आणि त्याचं ऐकावं. आम्ही सगळे एक आहोत. मी एका जातीचं प्रतिनिधित्व आम्ही करत नाही, आम्ही संपूर्ण वर्गाचं प्रतिनिधित्व करतो. ओबीसी वर्गाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो. आणि तुम्ही महाराजांचं नाव घेणार, आमच्यावर हल्ले करणार. अरे महाराजांची समाधी महात्मा ज्योतिराव फुलांनी शोधून काढली. महात्मा ज्योतिराव फुलांनी पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहिला, साडेतीनशे ओव्यांचा. दुसरा पोवाडा मुस्लिम शाहीर अमर शेख यांनी लिहिला. आणि हे सगळे पोवाडे आणि स्वतःचा पोवाडा अण्णाभाऊ साठे यांनी अख्ख्या जगात गायले. शिवजयंती महात्मा ज्योतिराव फुलांनी सुरू केली. अरे आम्ही शिवाजी महाराजांचे नाही. तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेणार आणि आमदारांच्या बायका पोरांवर का, तो कोणी तेली आहे, कोणी माळी आहे, कोणी अमुक आहे, हे मराठा आमदार त्यांच्याही घरावर हल्ले, तर कशासाठी? तुम्हाला काय पाहिजे ते मागा ना तुम्ही. आणि आज सुद्धा हा जो म्हणतो ना सगळं आरक्षण भुजबळने खाल्लं, अरे सत्ता आम्ही चोपन्न टक्के आहोत. आम्ही म्हणतो जन जनगणना करा, करा जनगणना, किती आहात मोजा, मोजा डोकी आमची. समीर भुजबळने ठराव मांडला होता दोन हजार दहा साली तिकडे पार्लमेंटमध्ये. गोपीनाथराव मुंडे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि मग सगळे लालू प्रसाद यादव असतील, मायावती असतील, सगळे लोक उभे राहिले, शंभर खासदार उभे राहिले. जनगणना करा. गोपीनाथराव म्हणाले, अरे मेंढ्या बकऱ्या गाई म्हशी तुम्ही मोजता, आमची माणसं मोजा की. हो म्हटले, परंतु ते काही झालं नाही. काय करायचं आता? परत एकदा लढाईचे दिवस आले तर काय? महाराजांच्या बद्दल जे महात्मा फुल्यांनी म्हटलेलं आहे ते आपल्याला आता करावं लागणार आहे. महाराजांच्या बद्दल महात्मा फुले म्हणतात, सोसिले उन्हा तान्हाला, प्याला नाही पावसाला, डोंगर कंगर फिरला, यवन घेरीस आणला, लहान मोठ्या बागेला कधी नाही विसरला. सगळ्या राज्यक्षेत्रामध्ये पहिला नाही दुसरा उपमेला.
जे छत्रपतींनी केलं हे तुम्हाला आम्हाला लहान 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 लोकांना बरोबर घेऊन हे सगळं करायचं आहे. सगळ्यांना न्याय द्याय देण्यासाठी हे सगळं करायचं. मगाशी तुम्हाला सांगितलं हे सगळे प्रकाशभाई आंबेडकर सारखे असे जे जे लोक मदत करतात त्यांचा मी आभारी आहे. मुस्लिम आरक्षण, मी मुस्लिम आरक्षण देणार. कोण सांगतो? हा नवा पुढारी सांगतो. त्याला म्हणावं, अरे वीस पंचवीस वर्षापूर्वी फार मोठे कलाकार दिलीप कुमार
येस.
हे विलासराव देशमुख आणि माझ्याकडे आले आणि मला सांगितलं, भुजबलजी आप अगर माली है, आपको आरक्षण है, मैं तो बागवान हूँ, माली और बागवान तो एक ही है, जब तुमको आरक्षण है तो मुझे क्यों नहीं है?
हाँ. हाँ.
तो मैं बोला जरूर दूंगा. आणि मग त्यानंतर आम्ही आरक्षण दिलं, बागवान यांना दिलं, आपले खाटीक तिकडे कुरेशी त्यांना दिलं, आपले भावसार तिकडे मणियार त्यांना दिलं. असे जे जे म्हणून आहेत मुस्लिमांमध्ये ओबीसी सारखे त्या सगळ्यांना आरक्षण दिलेलं आहे. त्यासाठी दिलीप कुमार, आमचे शबीरभाई अन्सारी हे गावागावात गेले, प्रचार केला. नाही, मी आता मुस्लिमांना सुद्धा आरक्षण देणार आहे. तू काय मुस्लिमांना आरक्षण देतो? तुला समजतं का आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे काय? बाबासाहेब आंबेडकरांनी का आरक्षण दिलं हे त्यांना अगोदर समजून घ्या. हजारो वर्ष जे दबले गेले, पिचले गेले, सामाजिक दृष्टीने मागास राहिले, त्यांना पुढे आणण्यासाठी हे आरक्षण आहे. हे हा गरीब आणि श्रीमंत हा प्रश्न येत नाही. समजा आजचा गरीब आहे एखादा, समजा मराठा समाजातला एखादा गरीब आहे, त्याला आरक्षण दिलं, उद्या तो श्रीमंत झाला, मग आरक्षण काढून घ्या. आणि उलटे समजा हा श्रीमंत आहे म्हणून आरक्षण नाही, उद्या तो गरीब झाला, मग त्याला आरक्षण द्यायचं का नाही? अहो, आरक्षण हे आर्थिक स्थितीवर नाही, आरक्षण सामाजिक दृष्ट्या जे मागास राहिलेले आहेत त्यांना वरती आणण्यासाठी. म्हणजे ज्याला माहीतच नाही आरक्षण काय म्हणतात ते, काय एकदा म्हणेल हे, एकदा म्हणेल ते, एकदा म्हणेल मराठवाडा, एकदा म्हणेल कु कुणबी, एकदा म्हणेल सगळा महाराष्ट्र, एकदा म्हणेल इथं तिथं म्हणेल तिथं, आता म्हणेल सगळे सोयरे. अरे सगळे सोयरे हे कुठून आणलं नवीन? हा मगाशी सगळ्यांनी सांगितलं. आपण वडिलांचं नाव लावतो की नाही आडनाव?
वडिलांचं नाव नव्हतं. भारतामध्ये वडिलांच्या पितृसत्ताक आहे आपली पद्धती. हा म्हणतो सगळे आणि सोयरे त्यांना पण मी चार माजी ॲडव्होकेट जनरलला विचारलं, चार चार आणि एक चीफ जस्टिस हायकोर्टाचे, त्या सगळ्यांचं लेखी घेतलं, हे घ्या, हे असंच आहे का? त्यांनी सांगितलं हे शक्यच नाही. हे जर केलं तर एखादा ब्राह्मण समाजाच्या बांधवाला वाटलं की ओबीसी मध्ये आरक्षण, तर तो सुद्धा घेईल म्हणे. असं आरक्षण सगळ्या सोयऱ्यांना देणं शक्य नाही. द्यायच्या असेल आठ लाख आम्ही हरकती घेतल्या, त्या सगळ्यांची जी आहे सुनावणी करा, करा सुनावणी त्यांची, मी घेतल्याशिवाय राहणार नाही. हे काय चाललेलं आहे? सगळ्यांनीच खरं म्हणजे जे आहे हे त्यांची जी.